पूरग्रस्त रिलीफ फंडास गुड मॉर्निंग ग्रुपचा अकरा हजार एकशे अकरा रुपयाचा धनादेश. मराठवाड्यामध्ये महापुराच्या थैमानाने नुकसान झालेल्या पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी येथील गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने पूरग्रस्त रिलीफ फंडासाठी अकरा हजार एकशे अकरा रुपयांचा धनादेश सकाळ रिलीफ फंडाचे प्रतिनिधी श्री जितेंद्र अनुजे यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी बोलताना गुड मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष म्हणाले, गेल्या दहा वर्षापासून आमचा ग्रुप सामाजिक कार्यासाठी दररोज एक रुपया याप्रमाणे बचत करत आहे. या माध्यमातून जमलेल्या रकमेतून यापूर्वी वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, ग्रामपंचायत सफाई, सफाई कर्मचाऱ्यांना पोशाखाचे कापड, मराठी विद्या मंदिर शाळेत शुद्ध प्र प्रयोजन योजना प्रकल्प, तसेच गावातील एक गरजू व्यक्तीस हृदय शस्त्रक्रियेसाठी आर्थिक मदत आतापर्यंत केली आहे. आम्ही येथे दोन हजार एकोणीस एकवीसच्या महापुराची भीषणता अनुभवली आहे. हे संकट मराठवाड्यातील लोकांच्यावर आले आहे. यासाठी आम्ही मदतीचा खारीचा वाटा उचलला आहे. यावेळी मुरलीधर गवळी, विद्याधर सरदेसाई, रवींद्र केसरकर आदींनी मनोगते व्यक्त केली. जितेंद्र अनुजे यांनी आभार मानले. यावेळी गुड मॉर्निंग ग्रुपचे दीपक कबाडे, उमेश पुजारी, यशवंत कुलकर्णी, श्रीपाद कोले, भूषण नाईक, दिगंबर शेलार, अवधूत पुजारी, अमोल नरदे, प्रसाद दुग्गे, सागर बहुलेकर, रमेश सुतार आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि नुकत्याच मराठवाड्यामध्ये आलेल्या महापुराच्या संकटाला थोडीशी मदत म्हणून मॉर्निंग ग्रुप नरसिंहवाडी यांच्यामार्फत आज या ठिकाणी आम्ही सर्व मित्रमंडळी अकरा हजार एकशे अकरा रुपयाचा चेक देत आहोत. त्यासाठी हा चेक आम्ही सकाळचे वार्ताहर आमचे मित्र जितेंद्र अनुजे सर यांच्याकडे देत आहोत. त्यांनी तो स्वीकारावा अशी मी विनंती करतो. याचबरोबर रमेश सुतार या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत टी एन टी याच्यामार्फत, त्या त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो आणि हा चेक तिथपर्यंत सुपूर्द करून गरजूंना पोच करावा एवढी विनंती. धन्यवाद.
गुड मॉर्निंग ग्रुपतर्फे आम्ही मराठवाड्यातला जे आता जो महापुरात संकट आलेला आहे, अशा गरजू लोकांना काही आमच्याकडून थोडासा हातभार लागावा यासाठी अकरा हजार एकशे अकरा रुपयाची आम्ही मदत या सकाळ रिलीफ फंडामध्ये देत आहोत. आणि सकाळला आमची विनंती आहे की ह्या ह्या रकमेचा उपयोग कमीत जास्तीत जास्त गरजू लोकांना करावा. धन्यवाद.
आज रोजी मराठवाड्यात जो महापूर आला आहे त्या महापुराला मदत म्हणून गुड मॉर्निंग ग्रुपतर्फे अध्यक्ष आनंदराव कोकणे यांच्या अध्यक्षतेखाली आज रोजी अकरा हजार एकशे अकराचा चेक देणगी प्रदान सकाळ रिलीफ फंडाकडे केलेला आहे आणि त्याचा उपयोग गरजूंसाठी व्हावा एवढीच विनंती आहे.
गुड मॉर्निंग ग्रुप गेल्या दहा अकरा वर्षापासून सामाजिक कार्यासाठी रोज एक रुपया या माध्यमातून काम करत आहे. यापूर्वी आम्ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना हे पोशाख, त्यानंतर रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, याचबरोबर एका हृदय शस्त्रक्रियेसाठी मदत अशी मदत करत आलो आहोत. मराठी शाळेला वॉटर क्यु प्युरिफायर बसवून दिला. याच माध्यमातून आपल्या मराठवाड्यातील पूरग्रस्त बांधवांना काहीतरी मदत व्हावी, खारीचा वाटा उठा उचलावा यासाठी अकरा हजार एकशे अकरा रुपयाचा धनादेश आम्ही सकाळ रिलीफ फंडाला सुपूर्द केला आहे. आमचे मित्र सकाळचे बातमीदार रवींद्र जितेंद्र अनुजे यांनी तो स्वीकारावा आणि त्याचे योग्य त्या ठिकाणी त्याचा उपयोग व्हावा एवढीच विनंती.
ठिकाणी नरसिंहवाडी गुड मॉर्निंग पथकाच्या वतीनं सकाळ रिलीफ फंडासाठी जे अकरा हजार एकशे अकरा मराठवाड्यामध्ये जी पूरस्थिती निर्माण झाली त्यासाठी त्यांनी मदत दिलेली आहे. जीवनावश्यक साहित्य यासाठी त्यांनी मदत केली, सामाजिक बांधिलकी जपली, त्याबद्दल सकाळ रिलीफ फंडाच्या वतीनं, सकाळ समूहाच्या वतीनं गुड मॉर्निंग पथक नरसिंहवाडी आणि सर्व टीमचे मनापासून धन्यवाद आणि आभार.